आला, गुतला गुतला गुतला. ह्यो बघ, ह्यो बघ किती मोठा आहे. गुतला गुतला. <laughs> या बघ. आणि गुतला गुतला या बघ. हे बघा मित्रांनो, नल तर गुतला काय? गुतला गुतला बाबूला. पुन्हा एकदा बाबूलाच. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा माय यूट्यूब चॅनल Rushal Koliवर. आणि आता रात्रीचे 8 वाजलन आणि आम्ही जेवत असताना आम्हाला नल दिसलेला. आम्ही आता नल करायला चालून. ही नलाची गरी आहे, ही बघा अशी गरी असते. तर बघूया काय काय नल गुत्ते ते. तर संदेश पहिला झाला करवाला आणि योगेश. तर बघूया काय काय गुत्ते आपल्याला. आणि व्हिडिओ आजची भारी होईल, व्हिडिओला कंटिन्यू करा आणि बघत राहा. हे बघा, 3 नल गुतलन. बघा, गरी टाकली. संदेशने हातकर किती गोर गुतवलंस?
3.
मित्रांनो, ही बघा नलाची गरी अशी असते आणि ही पेटते पाण्याच्या आतमध्ये. हे बघ गुतला नल गुतलाय आणि मोठी साईज आहे एकदम. संदेश कोली जाते डोली. घरी दाखव तुझी. याची घरी भारी आहे. 4 नल गुतवलं याने. हे बघ, हे बघ. बाबू कोलीने एक गुतवलाय. हे पाठी घेऊन आला ना नल आलं बरं तशी. आलं आलं. हे बघ गुतला गुतला. <laughs> या बघ, पटापट पटापट गुतला गुतला. टिमल्याला गुतला.
बघू शकता.
हे बघा नल गुतलं. पटापट पटापट. पाटीन पाटीन. हे बघ बाबा बाबा, पाणी उरवू लागले रे. शी. हे बघा जिवंत नल.
तिकडे तिकडे.
आणि माझ्या याला 3 गाड्या टाकल्या ना, तिसरी नाही टाकलीस?
किती? 6.
2 तरी पाठवा. ये बघ, हे बघ, ही जाम मोठा उचलाय. तिकडे दाखव त्याला तुझा थोबाड दाखव. योगेश कोहलीला नल गुतलाय मोठा. पाठी नारलाय बसतो आणि पाटावट पाटावट गुतलं रे.
लगे पटापट येतात. तिथेच राहा, तिथेच राहा.
पुरं.
बघा मित्रांनो, सगळा अंग उरवलाय नळाने सगळा. जिवंत नल सगळा माखवलाय हो, तोंडा बिंडा उरवलाय. त्यांना पण माखवलाय घरवून त्यांना. बघूया अजून किती गुत्तान. हे बघा, विवेक कोलीला गुतला पारला. हे बघा, जिवंत नल फुसफुस कसा करतो बघ. पीत फोडताना नाही. कोणला भारी गुत्ते आता. विवेक जवळ आला. तो बघ, तो बघ, नल आलाय. आला, आला, गुतला, गुतला, गुतला. यो बघ. यो बघ, किती मोठा आहे. जाम मोठा आहे. आणि हे बघ, आमची बोटच नाही पोली. बुरा ना मानो होली है. ही बघा. आलो निपोल होटायला. आणि आज आमचे होली होईल.
घ्याव नाही सगळ्यांनी एक एक.
हो बघा. त्याला सर्दी झाली रे ना. गुतला, गुतला, गुतला. विवेक कोलीची भारी गरी आहे. या.
काला गया पूरा.
<laughs> तुला घे गरी एक.
गरी घे, आहे.
तीन गऱ्या टाकल्या. आणि ही बघा कशी मित्रांनो, ही गरी आहे. आणि ही गरी अशी कालोखान पेटते पाण्याच्या आतमध्ये आणि त्याच्यावर नल येतात. ही बघा. आणि कती गुत्ता नल बघूया. आणि टिमल्यानी गरी घेतली योगेशने. घे योगेश तुला. टक जा. गरवणार मंडळी, हात करा. हे बघे.
आम्ही बघे.
यो एक बघायला आलाय, यो एक बघायला आलाय. आणि मी एक आहे बघायला. Night hook fishing. आला, आला, आला. हे बघ, आलं. ए, वरत आला, गुतला, गुतला. अरे, वरत आला. हे बघ, हे बघ, गुतला. तुझ्या लव गुतलेला. हे बघ, याला गुतला. हे बघ, हे ती खाना. यो, ही यो बघ. बाबा, बाबा. हे बघ ती. मज्जाच मज्जा. इथे टाक, पाठी टाकलं. हे बघा मित्रांनो, जिवंत नल. सर्दी झाल्या ना सगळ्यांना. आची, आची.
आलं कलवर. ही गुतला बाबूला, ही बाबूला गुतला. ए बाबूला भारी गुतला. हे बघ कसा गुतते, दाखव कसा गुतते तो दाखव हा जरा. हे बघा जिवंत नल, एकदम व्हाईट व्हाईट. ये दे इकडे, इकडे दे. हे बघा दोन गुतलं परत. ये हे बघा कसं गुततंय. तर अशा प्रकारे गुत्तन दे. टक टक टक. आणि सगळ्यांची होली गेली. तुला दाखव.
चित्रवलाय.
यो भुसा. या जम्बो. हे बघा, हे बघा गुतला आणि काला काला सोडतोय. दिसत नाही पाण्यात, तिथे काला काला गेलाय. आणि गुतला एक आता एक त्याला.
यात नको कुठं आपण.
आता थोडा ब्रेक घेतला ना मी. गुतलं आणि दाखवतो तुम्हाला अजून मजा येईल. आणि आलाय मित्रांनो याच्या घरी वा गुतला काय.
बारीक हुशार मोठं लगेच होतं ना.
दिसते का नाही व्हिडिओ? घरी टाकली.
बाबू तुझ्या गावलो गावलो गावलो.
गुतला पत्त्याला आणि बोणी हा पारला हा आगोट नागो आणि बोणी झालेली आणि पारला. दाखव दाखव इकडे घरी घरी तरी घेतली तुझी. ही बघा पत्त्याची रे नालाचा यो लागलाय. यो पीत गुतलेला आहे हो. आणि आलाय याच्या जवळ, विवेक जवळ. बघूया गुततंय काही. आला ना याच्या घरी आलाय. आलता ना रे जवळ. ही गुतला बाबूला. हे बघा
एकच गुत्तो.
शिक गुत्ते होते त्याची नाही. ए पेत पेत टाकूया त्याच्यात. गुतला गुतला आहे बघा. हे तुला बरोबर ये बारकाच आहे. हे गुतला आता पाटापट गुतते ना आता. हे बघ आलं आलं का आलं? दाखव दाखव टिमल्या टिमल्या असं मांगारे बघ. बॉडी किती रिपली. हा, दाखव दाखव. चाल हे बघा आलाय तुला.
बार का.
आणि मजा येईल.
शिकत होतो जास्त.
हे बघा याचा झाला. हे बघा नुसतं याचा आलाय आणि नल झाला त्याचा गुतलेला घरीला. हे जिवंत आहे ते. हलते. हे मोठं होतं नल. हे बघा कशी मित्रांनो हलते. आणि फक्त ही शिग शिगच आली नसती न नल झाला. मित्रांनो या मावरला का तुम्ही बोलता कमेंट मध्ये नक्की सांगा. अद्भुत प्राणी आहे.
बघूया अजून काती गुत्तन. गुतला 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 हे बाय.
जेव बघा.
जिवंत नल गुतलाय. हे बघा.
आता इथेच नाही.
और दे. आणि गुतला गुतला आहे बघ. हे बघा मित्रांनो नल. या, आज मजाच आहे नलांची. आणि आम्ही जेवून झोपायला जात. संदेश कोहली तुम्ही नाही ना पहिली घरी टाकली, त्याला नल दिसलेला जेवताना दोन तीन. आणि नल गुताळला सुरुवात झाली तर सगळेजण गाड्या टाकायला लागलं. हे बघा. आणि तो अजून एक पण नल नाही गुतला त्याला अजून पत्याला. ही तर गुतला नाही? गुतला गुतला बाबूला, पुन्हा एकदा बाबूलाच. हे बघा, हे बघा, जिवंत नल कसला आहे बघा. नल बघा मित्रांनो कसा आहे. हे बघा किती उरवलाय. टक रे टक, तुझी घरी टक पहिले बाबा. बघूया अजून हे काय फुसचा आलाय रे, आलाय अंगाशी. गुतला गुतला आहे बघा, त्याला गुतलाय बघा.
चपाको कहते हैं इसको.
<laughs> आणि गुतला अजून एक टिमल्याला. गुतला गुतला योगेश कोहलीला. योगेश कोहलीची भारी गरी वाटते म्हणा. हे चावला नल कसा चावला ना दाखव. कपचा काढला काय?
इथं जावला.
संदेश तू येतो गरवलास 8-9 गरवलास नाही.
गुतला.
गुतला. आणि हो बघा धावा झाला. हे आला आला नल आलाय, जवळ आलाय.
गुतला.
तो बघ, तो बघ, तो बघा मित्रांनो, नल घरी जवळ आलाय. शिका शिक गुतली का बाई याला घरीला घरीवरून बघ. हा ती बघ, हे बघ मित्रांनो, ही असली नाही आणि परत नल गुत नाही. काय कर कर. हे बघ, आला गुतला.
मोठा मोठा.
होली हा.
होलीच केली नलावी. मोठी मोठा नल आहे. धावा नल. यालाच नल कुठला असतो तो, पण त्याच्या घरीला तो शीक गुत नांगलेली होती म्हणून. जास्त विवेकने गुतवला 10. योगेश, तुझं किती नल झालं?
झाला धाव.
तुझं धाव झाला असेल. ए, एकच सोला.
इकडे ये, मागे ये. जास्ती गाड्या.
बघूया. वरटक वरटक करायला लागतंय वाहनाच्या वावतान द्या. आणि प्रतिकेश कोहलीने जागा बदलली, मैफिल में शामिल. आणि इथं त्याला इथं कधी धज नव्हते. बघूया पत्या. गुतला गुतला, बाबूला गुतला. आया, दाखव रॅडो. हे बघा, आणि त्याला पण गुतला एक तक्र. विवेकला गुतला, बाबूला गुतला. ह्यो बघितला ना लाईक नल बघा किती मोठा मित्रांनो, एक नंबर मोठा आतापर्यंतचा. आणि बाबू दाखव तुझा. बाबूला गुतलेला आहे नल. बाबू शिवाय मोठा आहे. ये जाम मोठा नल गुतलाय तो. हे बघ, होलीच केली त्यांनी. छी छी छी, सर्दी झाली. नवीन माणूस ऍड झाला आपले तर ग्रुपमध्ये. प्रति
तोरली नाही वागे, खाली गुतली असेल, तोरली कधी?
आवरी मोठी त्याची गरीत नेली. घरी घ्या, दुसरी घरी घ्या. हे नल आलं आलं आलं, इकडे आलं, इकडे आलं. पोपट आहेत, पोपटच आहेत ते. पोपट आहेत ना रा? पोपट नाही या घरी लागू तुझा. गुतला गुतला, पात्याला गुतला बाबा. इथं आले आले. दाखव पात्या. झाला. अरे, दोन नल्याने घालवलं त्याला, वार्ताच नाही. डायरेक्ट वरदान ते कसं वरदान. गुतला गुतला, बाबूला गुतला. हे बघा, इकडे उरवते पिचकारी बघ.
गुतला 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 गुतला.
ह्यो पात्याला गुतला परत. ह्यो तर येईल का? आला आला आला, आण आला पात्याचा. बाबा, पात्याचा आण आला. अरे का तो नल?
16 16वा.
ए, पहिला का दुसराच आहे? दुसरा नल. 16 सांगतोय. दोन गाड्या गेल्या त्याने, दोन गाड्या घालवल्या, रेकॉर्डच केलाय.
गुतली बघ विशाल, विशाल.
हा? काय?
काढ दे.
गाडी गुतली ते का नाही?
हाताला मालूक मारलाय. डबा आहे तो मंगाशी घातला कोणते?
टाकूया.
डबा नाही बघ.
अरे हसती नाही बरं.
खात्री होता.
आणि मोठं मोठं नल गुत्तान. आणि तुमचा आवडता खेळाडू कोण सांगा मित्रांनो. ह्यो प्रतिकेश कोहली आहे. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणाला वोट करणार, कोण खेळाडू आवडतो तुमचा. प्रतिकेश कोहली, बाबू, योगेश कोहली तो पिंक टोपीवाला आणि यो विवेक कोहली आणि तो आपला पहिलाच नल गुरु दत्तवला तो संदेश. हे बघा, बाकीची माणसं झोपली आणि आमची ती जागा आहे कॅबिनीतली झोपायची आणि आम्ही नल करवलो. जुनी घरी आहे ती, आवड होत. प्रतिकेश, तर कसं वाटतंय गरवाला?
Super duper.
Super duper hit. आणि होली केली नाही ना तुमची? गोविंदा. तो बघ, तो बघ नल मित्र, तो बघ नल, तो नल आहे. आणि तिथं गरीब जाते का बघूया. तो आता झाला, खाली गेला. आता तुला वाटतं कोणाला उचल आता?
म्हणा.
तुला दोन इथं एक काढला, एक घालवलं, दोन घालवलं आणि एक दोन गुतवलं.
आला आता दुसरा आला, पहिला ब्लॉक.
आणि आपला मेन माणूस आला गारवाला. त्याच वगैरे गेली मग त्याच्याशी गेले कोणी. यो मेन माणूस आहे आपला. याने जास्त नल गुतवलं नाही, याने सुरुवात केली ती मग पेटतंय. आणि बराच टाइम झाला मित्रांनो आणि नल आलाय जवळ. गुततंय का बघूया. गुतलेला ना? आणि आला कचका दिलेला बाबूला. आणि तिघच जण आलं आणि दोघ जण बाद झालं. बंद केला दोघं गरवाचा, कंटलोन गेलो झोपाला. आणि बघूया, हे बघा, गुतला गुतला, बऱ्याच टायमाशी गुतला बाबूला. आणि आता गुत्तीम बाटावर मला वाटतंय. आणि आता गुतलं आणि बाटावर बाटावर गुत्तान डबल टाइम घालवतात. कसा काय हिशोब आहे बघूया. तिघांशी कोणला गुत्तान. योगेश सांगते आलाय जवळ. दिसतंय खाली, व्हिडिओ नाही दिसत. आलं आलं नल रे दोन आलं आलं ना आलं ना. जाम नल आलं ना ताई बघ, जाम नल आलं नाही तर व्हाईट व्हाईट दिसत. बघूया कोण बाजी मारते. गुतला गुतला योगेशला. गुतला गुतला बाबू लाव पाटावर गुत्ती ना मला वाटते. टाका टाका बरोबर. हे बेस्ट.
चला, अजून एक गुतला आहे बघा. हे बघ, पित कसा फोडतोय काला काला. पाठीभर झालं नाही ना? पाठीभर झालं ना, भरून बघूया. आणि आता टायमा टायमान गुत्तान, मग अशी पाटवट पाटवट गुतलेला ये. आणि गुतला अजून एक. काय रे? हा? आज तोंडावर उरवली पिचकारी. काय झाला?
नाही, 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 घाबरा उरला.
बरोबर नल उरवला त्याच्या. नल टाकूनच झाला तो.
पायटन पण झाला.
हे बघा मित्रांनो, कसं आहे जिवंत नल. गुतला आहे एक अजून एक. अजून एक आलाय संदेशला, बघूया गुत्ते काय. गुतला, गुतला, गुतला. झाला. शिकुतले वा शिक कारून घे लगेच. शिगातली म्हणून गुत नाही. आणि बाबूची घरी मी टाकतय. बाबू याला तोंड ठेवाला. बघूया आपल्याला काय गुत्ते काय. कसं वाटलं बाबू होली? हा हा, डायरेक्ट तोंडा उरवली काय?
भारी वाटला.
पाठीभर झालं ना आपल्याला मित्रांनो. एकदम लाल लाल जिवंत. आणि कोणी कोणी असा जिवंत नल बघलाय कमेंटमध्ये सांगा. पाठी भरली आपली बघा. आणि मित्रांनो, बरंच नल आलं आता अंगाशी. बघूया कोणाला तरी गुतलंच आता तिघांपैकी. संदेश, टक लवकर. गुतला, गुतला. हे बघा, योगेशला गुतला. आणि ते बघ, काला काला पित फोडते तो पाण्यात. का लोकांना दिसेना.
हे बघा.
योगेश कोळी जाणार. योगेश, कसं वाटतंय? हा, ते दाखवला. कसं वाटतंय पण तुला आता गरवळ?
भारी वाटतंय.
आणि बराच टाइम झाला आता नल गुतात नाही. आम्ही पॅकअप करताव, बंद करताव. हे गुंडाल चल घरी तुझी. आणि हे बघा मित्रांनो, पाठीवर नल गुतला आम्हाला. 12 किलो होतील या. 12 किलो होतील नाही? 12 किलो होतील. आता सगळेजण गाड्या ठेवतात, आता झोपताव आम्ही. तर मित्रांनो, आम्ही 8 वाजता गरवाला गेलेलो आणि आता 9 वाजले नाही का?
हो, 9 वाजले.
आणि 9 वाजेपर्यंत आम्ही पाठीभर नल गुतवलं का ते, म्हणजे 12 किलो होतील. तर कसा वाटला रे गरवाला?
जाम भारी वाटलं गरवाला.
आणि सगळ्यांची होलीच केली बघा.
पूर्ण आम्हाला माखवलंय.
माखवलंय.
पूर्ण होलीच केली नालवी आमची, जिवंत नालवी. तर काय तर कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा नलगरवाची. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला, आणि पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत काळजी घ्या. टाटा, बाय बाय. आणि योगेश कोहली पण आहे, तो थोडा काहीतरी हातपाय देवी, तो पण आहे हो आपल्या व्हिडिओमध्ये.